पुरातत्व विभाग आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासन त्यांच्या नियोजनशून्य अभावामुळं म्हणजे समन्वयक दोघांमध्ये नसल्यामुळे काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघ नक्की कोल्हापूरमध्ये आल्या आल्याने त्याचं दिमागदार उद्घाटन होत असतानाही अगदी फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील एक लोकप्रतिनिधी पालकमंत्री उपस्थित होते दहा लोकप्रतिनिधी अनुपस्थित होते मग पुरातत्व विभाग माहिती देत नाही का जिल्हा प्रशासनाला तसेच ज्या पद्धतीनं अगदी म्हणजे एरवी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी त्यावेळी तुम्हाला शिवाजी महाराज लागतात आणि मग तुम्हाला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघ नक्की आल्यानंतर तुम्ही कुठं होता हा पण प्रश्न आज कोल्हापुरातील जनता तुम्हाला विचारणार आहे खरं तर जिल्हा प्रशासन आणि पुरातत्व विभाग यांच्यात समन्वय नाही आहे कारण स पुरातत्व विभागानं जिल्हा प्रशासनं एवढा मोठा दिमागदार कार्यक्रम घ्यायला पाहिजे होता मोठ्या सोहळा मोठा घ्यायला पाहिजे होता पण त्या दोघांचं समन्वयाचा अभाव असल्यामुळे कार्यक्रम अगदी छोट्या आणि पालकमंत्री एकच नऊ लोकप्रतिनिधी दहा लोकप्रतिनिधी गैर असतात लोकप्रतिनिधी आज तुम्हाला दरवेळी जर दर छत्रपती शिवाजी महाराज लागत असतील तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी सतत तुम्ही शिवाजी महाराजांच्या घोषणा देत असता आणि मग काल उद्घाटनला वाघ नक्याच्या उद्घाटनला लोकप्रतिनिधी अनुपस्थित होते आणि खुर्च्या रिकाम्या होत्या शेजारी असणाऱ्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना बसवून तुम्ही खुर्च्या भरून घेतल्या हा खरोखर जिल्हा प्रशासन आणि पुरातत्व विभागाचा निषेध करावा तेवढा थोडा आहे